आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल ऐकॉन वर प्रेस करा सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा एम जे न्यूज सोबत नमस्कार आपण बघत आहोत एम जे न्यूज जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी माहिती सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी मागेल त्याला सौर ऊर्जा सौर कृषी पंप योजना सुरू केली या सौर पॅनल मधून पंचवीस वर्ष वीज निर्मिती होत असल्याने शेतकऱ्यांना तेवढा काळ वीज बिल येणार नाही साडेसात एच पी सौर पंपाचा विचार केला तर पंचवीस वर्षाच्या कालावधीत शेतकऱ्यांचं वीज बिलाचं दहा लाख रुपये वाचणार आहे तसेच सौर कृषी पंपाच्या पॅनलमधून निर्माण होणारी अतिरिक्त वीज ग्रीडमध्ये पाठवून वीज कंपन्यांना विकता येईल त्यामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न मिळवता येईल उपमुख्यमंत्री मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणलेल्या सौर कृषीपंप योजनेमुळे शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावणार आहे आज महाराष्ट्राची वाटचाल ही पेड पेंडिंग कडनं मागेल त्याला सौरपंप अशा प्रकारची होतीये पण या शेतकऱ्यांना आपण विचार के तर पंचु करता केला तर पुढच्या पंचवीस वर्षाकरता या ठिकाणी कुठलंही बिल लागणार नाहीये पुढच्या काळामध्ये त्यांनी अधिकची वीज तयार केल्यानंतर ती ग्रीड मध्ये कशी टाकता येईल आणि त्यांना त्यातनं उत्पन्न कसं देता येईल म्हणजे बिल भरणारा हा आता पैसे घेणारा कसा होऊ शकेल अशी योजना शेतकऱ्यांपर्यंत आणण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून चाललेला आहे महायुती सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना सुरू केली आहे या सौर पॅनल्समधून पंचवीस वर्ष वीज निर्मिती होत असल्याने शेतकऱ्यांना तेवढा काळ वीज बिल येणार नाही साडेसात एच पी सौर पंपाचा विचार केला तर पंचवीस वर्षाच्या कालावधीत शेतकऱ्यांचं वीज बिलाचे दहा लाख रुपये वाचणार आहेत सौर कृषी पंपाच्या पॅनल्स मधून निर्माण होणारी अतिरिक्त वीज ग्रीड मधून पाठवून वीज कंपन्यांना विकता येईल त्यामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न मिळवता येईल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणलेल्या सौरकृषी पंप योजनेमुळे शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावणार आहे